नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण नाशिक जिल्ह्यातील कळवण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. हा कळवण विधानसभा मतदारसंघ अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे, कारण या मतदारसंघात अनुसूचित जमातीची लोकसंख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. या कळवण विधानसभा मतदारसंघात नाशिक जिल्ह्यातील कळवण आणि सुरगाणा हे दोन तालुक्यांचा समावेश होतो. दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना पूर्वीचा कळवण आणि सुरगाणा मतदारसंघ त्याचा एकत्रीकरून कळवण आणि सुरगाणा या दोन तालुक्यांचा मिळून कळवण विधानसभा मतदारसंघ तयार करण्यात आलेला आहे. पूर्वी दोन हजार नऊच्या अगोदर कळवण मतदारसंघावर ए टी पवार यांचं वर्चस्व होतं, तर सुरगाणा मतदारसंघावर जीवा गावित सी पी एमचे उमेदवार मार्क्सवादीने हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवलेला दिसून आलं. परंतु दोन हजार नऊला दोन्ही तालुक्यांचा मिळून हा मतदारसंघ निर्माण झाला आणि दोन हजार आठच्या परिसीमन आयोगाने या मतदारसंघास एकशे सतरा क्रमांक दिलेला आहे. आपण मागील लेक्चरमध्ये बघितलं होतं की नाशिकमध्ये एकूण पंधरा विधानसभा मतदारसंघ येतात आणि या पंधरा विधानसभा मतदारसंघामध्ये सहा विधानसभा मतदारसंघ हे नाशिक लोकसभा मतदारसंघांतर्गत, सहा विधानसभा मतदारसंघ हे दिंडोरी लोकसभा मतदारसंघांतर्गत आणि उर्वरित तीन विधानसभा मतदारसंघ हे धुळे लोकसभा मतदारसंघाला जोडण्यात आलेले आहेत. हा कळवण विधानसभा मतदारसंघ दिंडोरी लोकसभा मतदारसंघांतर्गत येतो. या दिंडोरीच्या लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण हा ॲरोच्या माध्यमातून इथं कळवण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. आता दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत.
दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नितीन पवार हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांना शहाऐंशी हजार आठशे सत्याहत्तर मतं मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे माकपचे जीवा गावित यांना ऐंशी हजार दोनशे एक्केचा एक्क्याऐंशी मते मिळाली होती आणि अशा प्रकारे सहा हजार पाचशे शहाण्णव मताच्या मताधिक्याने नितीन पवार यांचा या मतदारसंघातून विजय झाला. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक जीवा गावित माकपचे उमेदवार यांनी विजयी हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. त्यांनी नितीन पवार यांचे वडील अर्जुन पवार, जे ए ए टी पवार म्हणून ओळखले जातात, त्यांचा पराभव केला होता. दोन हजार नऊ पूर्वी या मतदारसंघावर कळवण आणि सुरगाणा, कळवण मतदारसंघावर ए टी पवार यांचं वर्चस्व होतं. आठ वेळा त्यांनी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि दोन हजार नऊला या मतदारसंघात पुनर्रचना झाली. कळवण आणि सुरगाणा हे दोन्ही तालुके या कळवण विधानसभा मतदारसंघाला जोडण्यात आले आणि दोन हजार नऊची विधानसभा निवडणूक ए टी पवार हेच या मतदारसंघातून विजयी झाले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून. दोन हजार चौदाला त्यांचा पराभव झाला, म्हणून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसने ए टी पवार यांचे पुत्र नितीन पवार यांना उमेदवारी दिली आणि ते या मतदारसंघातून विजयी झाले होते. आता दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना हे स्वतंत्र निवडणूक लढले होते. सर्वच पक्षाने आपले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले होते. त्याचबरोबर Communist Party of India Marxist या पक्षाचा देखील या मतदारसंघावर मोठा प्रभाव आहे आणि म्हणून दोन हजार चौदाची विधानसभा निवडणूक Communist Party of India Marxist पक्षाचे जीवा गावित यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अर्जुन पवार यांचा पराभव केला होता. भाजपच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची मते तर शिवसेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची आणि काँग्रेसच्या उमेदवाराला पाचव्या क्रमांकाची मतं मिळाली होती. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत ए टी पवार यांचे पुत्र नितीन पवार यांनी जीवा गावित यांचा पराभव करून ही निवडणूक जिंकली होती. तर तिसऱ्या क्रमांकाची मतं ही शिवसेनेच्या उमेदवाराला मिळाली होती.
आता येणाऱ्या दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्र महायुती आणि महाआघाडी कायम राहील की दोन हजार चौदा प्रमाणे सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढतील आणि Communist Party of India Marxist यांची काय भूमिका राहील यावरती या मतदारसंघाचं गणित अवलंबून असणार आहे. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.